सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाची आणि अतितात्काळ सूचना आहे की थोड्या वेळापूर्वीच एक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस शिपाई पदासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिजिकलची एक अंदाजित शक्यता असलेली डेट आलेली आहे. त्याच्यामध्ये ऑफिशियल परिपत्रक पण आलेलं आहे. ते परिपत्रक विश्लेषण आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय की पुढच्या 4 ते 5 मिनिटांमध्ये जे काही मार्गदर्शन असेल ते पूर्णपणे बघायचं आहे, कारण की ह्याच्या अगोदर जवळजवळ 1.5 महिना ते 2 महिने अगोदर तुम्हाला मी सांगितलं होतं की ग्राउंड हे 15 ते 20 जानेवारीच्या आसपास सुरू होण्याची शक्यता जोरात आहे. ह्याच्या आधी पण सांगितलं होतं, पेपरच्या कातरणांच्या माध्यमातून यूट्यूब असेल किंवा टेलिग्राम चॅनल असतील, एक फसवाफसवीचा विषय होता की फेब्रुवारीच्या मध्ये किंवा फेब्रुवारी मंथमध्ये तुमचं फिजिकल सुरू होणार हा एक विषय. त्यावेळी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी एकटा सांगत होतो की ह्या अफवांवरती जास्त कोणी विश्वास ठेवू नका, कारण की हे सगळं सरकारच्या हातामध्ये आहे. एकदा ही त्रिसूत्री जमली की मग फिजिकल चालू झालं म्हणून समजायचं. त्यातले एक ऑफिशियल लेटर आज आलेलं आहे, परिपत्रक. सो ते परिपत्रक विश्लेषण तुमच्यासोबत आपण करणार आहोत. हा व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करत असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेत, पटकन जाऊन टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या. आणि अशाच पद्धतीनं ह्याच्या पुढच्या फिजिकल असेल किंवा रिटर्न एक्झाम असेल, म्हणजे लेखी असेल किंवा डॉक्युमेंट असेल किंवा त्याच पद्धतीनं मेडिकल असेल, जॉईनिंग असेल, ट्रेनिंग असेल, तुम्हाला 15-20-20 दिवस अगोदर सगळ्यात पहिला आपल्या चॅनलकडून महाराष्ट्रामध्ये समजणार, लक्षात ठेवा. तर सुरुवातीला जेवढं सांगितलं तेवढं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता पहिला आपण बघूयात की ऑफिशियल इन्फॉर्मेशन काय आले, त्याच्यामध्ये काय दिलंय आणि उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सगळं मार्गदर्शन तुम्हाला चालू होईल. गेले 12-13 दिवस तुमच्यापासून लांब होतो टोटली, कारण की एक दुःखद घटना आपल्या फॅमिलीमध्ये घडलेली होती. मॅडमांचे वडील एक्सपायर झालेले होते. सुरुवातीला त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतोय, कारण की हा व्हिडिओ त्यानंतरचा पहिला व्हिडिओ आहे, म्हणून मी पण जास्त कोणी येत नव्हतं. पण आपण जी इन्फॉर्मेशन दिली होती 1.5 महिन्यापूर्वी की फिजिकल हे 15 जानेवारीच्या नंतर म्हणजे 15 जानेवारीच्या आसपास चालू होणार म्हणून सांगितलं होतं. कित्येक मुलांना आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा रिप्लाय दिलेला आहे आणि त्याच पद्धतीने यूट्यूबच्या माध्यमातून पण सांगितलेलं होतं की 15 जानेवारीच्या आसपास तुमचं फिजिकल सुरू होणार आहे. तर बघा, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांचे कार्यालय यांच्या माध्यमातून हे परिपत्रक व्हायरल झालेलं आहे. बघा, छत्रपती संभाजीनगर दिनांक 23/12/2025 म्हणजे आत्ताच आहे. विषय बघा, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आस्थापनेवरील पोलीस शिपाई भरती प्रक्रिया 2024-25च्या अनुषंगाने पूर्तता अहवाल सादर करण्याबाबत. पूर्तता अहवाल म्हणजे काय, तर ग्राउंडला जे काही ॲक्टिव्हिटीज असतील, म्हणजे तुमचे जे इव्हेंट असतील त्या इव्हेंटसाठी लागणारे जे काही इक्विपमेंट असतील ते कशा पद्धतीनं आहेत, ट्रॅक तयार झालेत का, मग 100 मीटर असेल, 800 मीटर असेल, 1600 मीटर असेल किंवा गोळा असेल, जे काय असेल ते प्रॉपर आहे का, किंवा ह्या जे परिपत्रक आले त्या परिपत्रकाच्या माध्यमातून जशी पदं असतील शिपाईपासून ते क्लास 1 पर्यंत त्या प्रत्येकाचे याच्यामध्ये नेमून दिलेले कार्य जे काही त्यांची या कार्यकाळ जे आहे तो त्यांनी कशा पद्धतीनं सांभाळायचा किंवा कुठलं काम कुठल्या अधिकाऱ्यानं कशा पद्धतीने करायचं आहे ह्याची सगळी इन्फॉर्मेशन त्यांनी याच्यामध्ये दिले. आणि मग पहिल्या पॅसेजमध्ये त्यांनी दिनांक एक दिले, ती दिनांक सुद्धा तुम्हाला मी सांगतोय. बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की या कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई 53 पदे रिक्त असून ही भरण्याबाबत दिनांक 20/1/2026 पासून शारीरिक मैदानी चाचणी सुरू होण्याची शक्यता आहे. दिनांक 20/1 आणि मी सांगितलं होतं 15 जानेवारीच्या आसपास आणि आता तारीख आली 20 तारीख, लक्षात ठेवा. आता ह्याच्यावरती उद्या सकाळी पूर्णपणे मार्गदर्शन असणार आहे. आता पहिला हे परिपत्रक पूर्णपणे बघा. परत एकदा ही लाईन वाचतोय, कारण ह्या लाईनमध्येच पहिल्याच पॅराग्राफमध्ये महत्त्वाचे दिनांक त्यांनी दिलेले आहे. तर उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की या कार्यालयाच्या आस्थापनेवर पोलीस शिपाई 53 रिक्त पदे भरण्याबाबत दिनांक 20/1/2026 पासून शारीरिक मैदानी चाचणी सुरू होण्याची शक्यता आहे. सदर भरती प्रक्रियेदरम्यान खालील तक्त्यांमध्ये नमूद स्तंभ क्रमांक 2 मधील अधिकारी यांच्या पदनामासमोर स्तंभ क्रमांक 3 मध्ये दर्शवलेले जबाबदारी कर्तव्य नेमण्यात आलेली आहेत. जसं मगाशी सांगितलं तुम्हाला मी की पदावाईज त्यांची जी कामगिरी आहे किंवा त्यांची जी कर्तव्य आहेत ते कोणते कोणते कर्तव्य कोणकोणत्या अधिकाऱ्याला दिलेले आहेत ह्याची सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिलेली आहे. सदर कर्तव्य जबाबदारी त्यांनी चोखपणे बजावावी, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची निष्काळजीपणा हलगर्जीपणा होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी असे सांगितलेले आहे. सदर नेमण्यात आलेल्या कामे पूर्ण करून त्याबाबतचा पूर्तता अहवाल आम्हा सादर करावा म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. आता 20 तारीख खूप लांब आहे. जर हा अहवाल पाठवायचा असेल तर 3-4 दिवसामध्ये सुद्धा जातोय, काय विषय नाही, कारण की संबंधित अधिकारी कोण असतील आणि त्या पद्धतीनं कोणकोणत्या अधिकाऱ्यावरती कोणकोणत्या जबाबदारी दिल्यात हे सगळं त्यांना फक्त ह्या जे PDF आहे किंवा परिपत्रक आहे त्याच्यामध्ये फक्त भरून पाठवायला सांगितलेलं आहे, याच्यापेक्षा वेगळं काय नाही आहे. आता हे झालं छत्रपती संभाजीनगरचं. अजून जे काही जिल्हे असतील आणि सगळ्या घटकांचा विषय कशा पद्धतीने असणार आहे ह्याच्याचबरोबर अजून एक परिपत्रक दुसरं आलेलं आहे. अजून एक की व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मिटिंगसुद्धा घेण्यात आलेली आहे 24 तारखेला, म्हणजे उद्याच. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जी भरती प्रक्रिया आहे त्या फिजिकलसाठी एक VC घ्यायचा आहे आणि ते VCसाठी एक परिपत्रक सुद्धा व्हायरल झाले. म्हणजेच कुठेतरी प्रत्येक जिल्ह्यावाईज प्रत्येक घटकावाईज कुठेतरी स्पीड आलेला दिसून येते. एकंदरीत 20 तारीख ही शक्यता त्यांनी दर्शवली जरी असली तरी सुद्धा पॉसिबिलिटी जास्त आहे. आणि हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अगोदर सांगणारा एकमेव व्यक्ती मी होतो. 15 ते 20 तारीख किंवा 15 जानेवारीच्या आसपास प्रत्येक व्हिडिओमध्ये मी फिजिकलच्या डेटबद्दल सुद्धा बोललेलो होतो आणि आज तो दिवस आलेला लक्षात ठेवा. सो याच्या आधी पण बोललोय की स्पष्टपणे आणि एक्सपिरियन्स जो आहे तो तुमच्यापर्यंत देतोय. काही लोकांना पटत नाही, काही लोकांना पटतोय आणि मग यश अपयश तुमच्या हातामध्ये लक्षात ठेवा. इथं अजूनही सांगतोय की क्षणिक सुख देणं आमच्या हातामध्ये नाही, जे परफेक्ट आहे ते तुमच्यापर्यंत देतोय. सो महाराष्ट्रानं आपल्या डोक्यावर भेटले आणि 38,000 सबस्क्रायबर आता पूर्ण होतात, लक्षात ठेवायचं. सो आज सांगतोय अशाच पद्धतीनं ह्या 2024-25च्या भरतीसाठी प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोच करणार, ह्याच्या पुढेही अशाच पद्धतीनं आपण कामगिरी करणार यात काही शंका नाही आहे. त्या पद्धतीनं जसं मगापासून सांगितलं की 1.5 महिना अगोदर ज्यांनी मनावर घेतला असेल 15 ते 20 तारीख सरांनी सांगितली किंवा 15 तारखेच्या आसपास जे सर बोलले होते आणि काही लोकांनी आता फेब्रुवारी ज्यांनी घेतले त्यांना आता भीती झाली की बाबा 10 ते 15 दिवस ग्राउंड आधीच आले, कसं वाटणार, भीती आली. मिळणारं जे ग्राउंड होतं किंवा 40 मार्क पडणारे असतील ते 38 वरती येतील, 36 वरती येतील, डिप्रेशनमध्ये जाल, वेळ कमी आहे, आम्ही आत्ताच सुरू केल्यात, काय होणार हा विषय असतो, लक्षात ठेवा. सो ग्राउंडच्या बाबतीत अजिबात निष्काळजीपणा करू नका. फिजिकलच्या बाबतीत अजूनही सांगतोय, उद्या सकाळी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ येणार, लक्षात ठेवा. सर्वांनी प्रॉपर बघायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं पहिला आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब केला तर तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटणार, लक्षात ठेवा. सो हे जे परिपत्रक आहे हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय. तर अधिकारी बघा, राखीव पोलीस निरीक्षक वगैरे नेमून दिलेले कार्यक्रम किंवा जे काही कर्तव्य ते दिलेले आहेत, पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा, अशा पद्धतीने शिपाई वगैरे सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे याच्यामध्ये कामं वगैरे दिलेले आहेत. ती त्यांनी कोणकोणते अधिकारी त्या कामावर नेमणूक केलेली आहे ह्याची सुद्धा इन्फॉर्मेशन त्यांना द्यायला सांगितलेलं आहे. सो जे विनयकुमार राठोड सर आहेत, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, यांच्या अध्यक्षतेखाली हे लेटर बाहेर पडलेलं लक्षात ठेवा. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जी तारीख दिली ती 20 तारीख जानेवारीची शक्यता आहे असं म्हणून दिलंय. आता ह्याच्या पुढचा व्हिडिओ जो असेल ते प्रॉपर 20 तारखेला सुरू होईल का किंवा कशा पद्धतीने असेल किंवा काय होणार याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देतोय. सो अजून सांगतोय, ज्यांनी ज्यांनी सिरियस घेतलं नसेल आपल्याला त्यांनी त्यांनी सिरियस घ्या आणि लवकर लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीनं महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी आपण एक PDF तयार केलेली आहे, 15,323 प्रश्नसंच असलेली, जी खूप मोठी गाजते. त्याच्यामध्ये आपण सगळे विषय क्लिअर केलेले आहेत. त्याचबरोबर सगळे घटक जसं की शिपाई असेल, चालक असेल, SRPF असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, त्याच पद्धतीनं 36 जिल्हा पोलीस भरतीसाठी याच्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. तब्बल 2100 म्हणजे 2100 पानांची PDF जवळपास आहे आणि याच्यामध्ये आपण सगळे सगळे विषय क्लिअर केलेले आहेत. सोबत स्पष्टीकरण पण दिलेले आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका पण सोडून दिलेल्या आहेत. 1986 पासून ते 2025 पर्यंतच्या वर्ग 2 वर्ग 3 लेवलच्या सुद्धा प्रश्नांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. कारण की आम्हाला माहिती आहे की पोरांना कसं जिंकवायचं असते, कारण चार जरी विषय असले तर चारही विषयामध्ये पेपरची काठिण्य पातळी ही सेम नसते. सो याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे विचार करून त्या काठिण्य पातळीची विचार करून समितीचा कल कशा पद्धतीने वळलेला आहे, 19, 21, 22, 23 आणि 24, 25च्या पोलीस भरतीला कशा पद्धतीने अतिसंभाव्य प्रश्न आपल्याला काढता येईल असे काढून तुमच्यापर्यंत ही PDF दिलेली आहे. या PDF सोबत तुम्हाला 99 रुपयाचा डायरेक्ट प्लॅन सुद्धा मोफत दिला आहे, ज्याच्यामध्ये आपण 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर सगळ्याच्या सगळं गायडन्स केलेलं आहे. सो एकंदरीत 15,323 प्रश्नसंच असलेली PDF आणि डायट प्लॅन जो 99 रुपयाचा आहे, याची प्राइस जाते 700 रुपये आणि आपण देतोय फक्त आणि फक्त 399 रुपयाला पूर्ण महाराष्ट्रभर. सो ज्याला ज्याला ही PDF हवी असेल त्याने त्यांनी वेळ न घालवता आत्ताच या स्क्रीनवरती दिलेल्या एका व्हॉट्सअप नंबरवरती फक्त मेसेज करायचा आहे, 15,000 PDF असं मेसेज करा, तुम्हाला 5 मिनिटांमध्ये PDF तुमच्या घर बसल्या तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती भेटून जाणार आहे. सो महाराष्ट्रातून तुम्ही कोणत्याही घरातून, कोणत्याही तालुक्यातून, कोणत्याही जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला घर बसल्या PDF ही 5 मिनिटांमध्ये भेटणार आहे. त्यासाठी एकच काम करावं लागेल, आपल्या या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. शेवटी जाता जाता एवढंच सांगतो की शेवटचे हे 15 ते 20 दिवसच पकडा, विषय संपला. यानंतर पुढच्या भरतीची तयारी करायची आहे 2028 साली. विचार करा, 3 वर्षांनी तुमची जबाबदारी किती असणार आहे, तुमचं वय किती असणार आहे आणि घरची परिस्थिती अशीच राहील का, या गोष्टीसुद्धा विचार करायचा आहे. सो अजून पण सांगतोय, बी सिरियसली. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. अजून कोणत्याही व्हिडिओ ऑफिशियल तुमच्यापर्यंत दिलेले नाही आहेत, कारण की तशी कंडिशन आहे. सो तरीसुद्धा आज उभा राहिलं तुमच्यासाठी. सो पाठीमागे जे दिनांक सांगितले ते दिनांक आता आपल्या परिपत्रकामध्ये आलेले आहे. सो सगळ्यात मोठं पहिलं यश आपण तुमच्यापर्यंत दिलं आहे. ह्याच्या पुढच्या सुद्धा डेट आहेत त्या ऑफिशियल अनाउन्समेंट तुमच्यासाठी आपण करणार आहोत. सो चॅनलला सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.